अरे बाप रे बाप, कसलं पाणी आलंय बघा वरून उजनी धरणातून. कमी झालंय तरी रात्री, अं, रात्री भरपूर होतं, आत्ता कमी झालंय. आणि गेल्या वेळेस पूर आला होता ना, ते गाढवं दिसतेत का, त्या गाढवा बसलं ते घर, ते घर सुद्धा पाण्यामध्ये गेलं होतं गेल्या वेळेसच्या पुरामध्ये. रात्री पण पाणी जवळजवळ तिथपर्यंत गेलं होतं, पोचलं होतं. पण आता सकाळच्या दहा वाजलेत दुसऱ्या दिवशीच्या, अं, सतरा तारीखच्या दहा वाजलेत आज. तर आज पाणी रात्री तिथे गेलेलं परत खाली आले. आणि गेल्या वेळेस ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस दीडशे कुटुंबियांना इथून स्थलांतर केलेलं होतं. हे पाणी भरपूर वर गेलं आणि अजून पुराची भीती होती. आणि रात्री पण एवढं जोरात पाणी वाढलं होतं की मला वाटलं की ह्या पुलाला, ह्या पुलापर्यंत येईल चिपकल, पण नाही आलं, कमी झालं लगेच. आणि तिकडं पण भरपूर गेलं होतं पाणी वरती. अं, पुणे भिगवण ह्या साईडला भरपूर पाऊस पडल्यामुळं उजनी धरणाचा दरवाजा उघडलं होतं आणि त्यामुळं पाणी इकडं खाली जास्त आलं होतं. आणि संगमच्या तिथं अजून एक दुसरी नदी मिळते ना, त्यामुळं पाणी इकडं जास्त येतं. हे मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोरचं. तर गेल्या वेळेस जेवढं पाणी आलेलं होतं त्याच्यापेक्षा जास्त रात्री पाणी आलं होतं. पण मला असं वाटलं की सकाळी अजून जास्त पाणी येईल आणि अजून एकदा इथल्या कुटुंबियांना स्थलांतर करतात का काय, पण रात्री रात्रभरामध्ये परत अजून पाणी कमी झालं. प्रत्येक वरचा भिगवण पुणे वगैरे साईडचा पाणी पाऊस कमी झाल्यामुळं पाणी कमी आलं असेल अजून. पण ती मंदिरं वगैरे सगळी रात्री पाण्यामध्ये गेली होती. एवढं रात्री पूर आला होता, म्हणजे अचानक पाणी वाढलं होतं एका दिवसामध्येच. परवा दिवशी रात्री दहा अकराच्या सुमारास वाढायला चालू झालं होतं. खालचा दगडी पूल त्यावेळेस पाण्यामध्ये गेला होता. इथं दगडी पूल आहे खालचा, तो पाण्यामध्ये गेलाय कधीच, अजून पाण्यातनं बाहेर आलेला नाही. आणि काल दिवसभरामध्ये एवढं वाढलं की पूर्ण तिथंपर्यंत गेलं होतं. असं वाटलं होतं की सकाळपर्यंत ह्या पुलापर्यंत येईल आणि ही पूल पण पाण्यामध्ये जातोय का काय, आणि मला कामाला सुट्टी मिळते का काय. पण कशाचं काय अजून कमी झाले नाही, पूर यायला नाही पाहिजे, कारण इथल्या लोकांना जास्त त्रास झाला असता. मजा करतोय मी, माझ्या कामाचा काय विषय नाही, काय मी काय पोटाने येईल पाण्यामध्ये. तर पूर कसा वाटतोय बघा तुम्हाला. तर जवळजवळ ह्या महिन्यामध्ये ही चौथी तिसरी चौथी वेळ आहे पूर यायची पंढरपूरला. आणि पंढरपूरमध्ये पाऊस तर काहीच नाही, पाऊस कमी आणि पूरच येतोय गावभर चार वेळा, असं सिच्युएशन आहे इथं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.